महिला व बालकल्याण विभागाकडून गुड न्यूज. सरकारकडून अंगणवाडी सेविकांची निवड, कामात मोठी वाढ, मोठी जबाबदारी सेविकांवर. आज 21 मार्च बेधडक निर्णय दिले थेट आदेश. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का अथवा नाही याची तपासणी लवकरच जिल्ह्यातून सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने RTOकडून अंगणवाडी सेविकांना 3,250 लाडक्या बहिणीची यादी पोहोचली करण्यात आली आहे. कुटुंबातील एका व्यक्तीकडे कार असलेल्या महिलांच्या या योजनेतून वगळण्यात येणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केली. यावेळी अर्ज करताना निकषासंदर्भात हमीपत्र भरून घेण्यात आले होते. यात कुटुंबात चारचाकी वाहन नसलेल्या महिला योजनेसाठी पात्र होत्या. मात्र अर्जाची पडताळणी न करता सरसकट लाभ देण्यात आला. सरकारने कार असलेल्यांना लाभार्थ्यांची स्वयंप्रेरणेने लाभ सोडावा असे आवाहन केले होते. मात्र कमी प्रतिसाद मिळाल्याने आता प्रत्यक्षात लाडकी बहिणीच्या घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे. यात सत्यता आढळल्यास लाभ रद्द केला जाणार आहे. विभक्त राहणाऱ्या लाभार्थी महिलांना मिळणार लाभ. कुटुंबातील सासरे, दीर अथवा इतर नातेवाईकांच्या नावावर कार असूनही लाभार्थी महिला आपल्या पती आणि कुटुंबासोबत स्वतंत्र राहत असल्यास त्यांच्या योजनेचा लाभ सुरूच राहणार असल्याचे महिला व बालकल्याण विभागाकडून सांगण्यात आले आहे. 3,250 अर्ज महिला बालकल्याण विभागाकडे योजनेसाठी अर्ज केलेल्यांपैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का याच्या तपासणीला लवकरच सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले आहेत. RTOकडून मिळालेली यादी अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. यात जिल्ह्यात 3,250 लाभार्थी महिलांच्या तपासणी केली जाणार असल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे. अंगणवाडी सेविका व RTOकडे यादी. महिला व बालकल्याण विभागाने परिवहन विभागाकडून राज्यातील चारचाकी वाहन चालविणाऱ्या परवाना असण्याची यादी मिळवली आहे. या यादीच्या आधारे अंगणवाडी सेविका घरी जाऊन महिलांच्या घरी चारचाकी कोणाच्या नावावर आहे याची चौकशी करून यादीतील नाव आणि प्रत्यक्षातील व्यक्तीची खातरजमा करणार आहे. कार चालविण्याचा परवाना आहे मात्र दुसऱ्याची कार चालविणाऱ्या यातून वगळण्यात येणार आहे. चारचाकी नावावर असल्याची नावे उघडविणार. शासनाने लाभ देताना महिलांकडून हमीपत्र भरून घेतले होते. यात चारचाकी कार नसल्याचे नमूद केले, त्यांना लाभ देण्यात आला होता. मात्र ज्यांच्या नावावर कार आहे असलेही लाभार्थी योजनेचा लाभ घेत असल्याने त्यांना लाभ सोडण्यासाठी आवाहन केले होते. मात्र त्यांना प्रतिसाद मिळालेला नसल्याने आता प्रत्यक्षात पडताळणी अशी नावे कमी केली जाणार आहे.
कोणत्या तालुक्यात किती लाडक्या बहिणींची चौकशी? तालुक्यात तपासणीसाठी आलेले अर्ज: आर्वीतील 333, आष्टीतील 139, कारंजा 117, देवळी 246, वर्धा 1004, समुद्रपूर 422, सेलू 287, हिंगणघाट 684. 5 एकर शेती, शासकीय नोकरी नको, उत्पन्नाची अट 2.5 लाखाची. योजनेच्या लाभासाठी अल्पभूधारक शेतकरी, शासकीय नोकरी, अडचणीत 2.5 लाख रुपयाची उत्पन्नाची अट ठेवण्यात आली होती. मात्र आता पडताळणीत निकषातील पूर्तता न करणाऱ्या लाभार्थ्यांना कमी केले जाणार आहे.